हाय, सो मी आहे Heena_Umap. सो आज होता मार्गशीर्षचा पहिला गुरुवार. सो मी तुम्हाला दाखवते की मी कशी पूजा करते. तर सगळ्यात पहिले मी नाश्ता वाश्ता फौजींना दिला, ते ड्युटीला गेले आणि मग मी डिसाईड केलं की चला काम करूया. तर काम केल्यानंतर मी आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर मी देव वगैरे धुतले. देव स्वच्छ धुवून त्यानंतर मी देव स्वच्छ पितांबरीन धुवून देवांना वर देवाला ठेवलं. त्याच्यानंतर खाली लाल कलरचा कपडा टाकला, त्याच्यावर मी स्वस्तिक काढलं तांदळाने आणि तांदळाने स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्यावर मी पाट ठेवला. पाट पण चांगला स्वच्छ पुसून घेतला होता. मग त्याच्यावर मी चुनरी ठेवली देवीची. मग दोन पानं ठेवले. ॲक्च्युली माझ्याकडं सुपारी नव्हती म्हणून मी दोन पानावर गणपती ठेवला. गणपती ठेवल्यानंतर मी त्यांना गणपतीला हळद कुंकू आणि अक्षदा वाहिले. त्याच्यानंतर मी थोडेसे तांदूळ घेतले. मला घट ठेवायचं होतं म्हणून थोडं घटाखाली तांदूळ ठेवले. त्याच्यानंतर मग मी एक तांब्या घेतला. तांब्या माझा स्टीलचा होता, कारण की माझ्याकडं पितळाचा तांब्या माझा हरवला आणि मग त्या स्टीलच्या तांब्याला मी 8 हळदी कुंकाचे बोट लावले. त्याच्यानंतर मी पानं ठेवले. पानाचे पहिले मी पाण्यामध्ये हळदी कुंकू आणि थोडेसे पैसे, सुट्टे पैसे, अक्षदा पण टाकल्या त्याच्यात. त्याच्यानंतर मग मी जे नारळ होतं त्याला मी साज मागवला होता मी देवीचा ॲमेझॉनवरून. तर मी ते फुल साज देवीला सजवत होते नारळाला. पहिले मी नारळाला चांगला हळद कुंकू लावून घेतला. त्याच्यानंतर मग मी देवीला देवीचे वस्त्र घालत होते. देवीचे साज घातल्यानंतर मग देवीला त्यानंतर देवीला गजरा लावला. देवीला गजरा लावल्यानंतर मग मी थोडीशी अक्षदा खाली टाकले, त्याच्यावर थोडे फुलं टाकले. मग मी 5 फळं मांडले. 5 फळं मी वेगळे वेगळे ठेवले होते. फळं ठेवल्यानंतर मग मी दिवा ठेवला. दिव्याला पण थोडंसं खाली अक्षदा टाकले आणि मग दिवा ठेवला. दिव्यानंतर मग दोन वाट्यामध्ये एकामध्ये दूध आणि साखर आणि खडी साखर ठेवली. त्याच्यानंतर हे कासव ठेवला. कासवमध्ये थोडंसं पाणी टाकलं. मग मी आरती केली देवीची. पहिले गणपतीची आरती म्हटले, आरती बोलले. त्याच्यानंतर मग देवीची आरती बोलले. मग असंच पूर्ण मी देवीची पूजा मांडली. तर माझ्याकडं रांगोळी नव्हती, मग मी रांगोळी नाही टाकली.
आरती झाल्यानंतर मग मी कथा वाचली. कथा पण मी मोबाईलमध्ये डाउनलोड केली, कारण की माझ्याकडं पुस्तक नव्हतं आणि एवढ्या अर्जंटमध्ये मी पुस्तक ऑनलाईन ऑर्डर पण नाही करू शकत, म्हणून मी कथा डाउनलोड केली मोबाईलमध्ये. कथा वाचल्यानंतर माझी पूजा सुफल संपूर्ण झाली. त्यानंतर आता मग रात्री नैवेद्य दाखवायचं देवीला, काही पण एक गोड पदार्थ करायचं आणि मग देवीला नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवल्यानंतर आपली पूजा सुफल संपूर्ण होती. त्यानंतर अशी माझी मार्गशीर्ष महिन्याची पहिल्या गुरुवारची पूजा मी केली. तर कोण कोण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करतात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली माझी पूजा. So bye.